काळजाचा ठाव माझ श्री कृष्णा, बसलो चराचरी गोकुळ माझ गाव. कधी होतो राम कधी श्याम, सावळा मी सुंदर घनश्याम. कधी होतो राम कधी श्याम, सावळा मी सुंदर घनश्याम. काळजाचा ठाव माझ श्री कृष्णा, बसलो चराचरी गोकुळ माझ गाव. काळजाचा ठाव माझ श्री कृष्णा, बसलो चराचरी गोकुळ माझ गाव. कधी होतो राम कधी श्याम, सावळा मी सुंदर घनश्याम. कधी होतो राम कधी श्याम, सावळा मी सुंदर घनश्याम. काळजाचा ठाव माझ श्री कृष्णा, बसलो चराचरी गोकुळ माझ गाव. काळजाचा ठाव माझ श्री कृष्णा, बसलो चराचरी गोकुळ माझ गाव. कधी होतो राम कधी श्याम, सावळा मी सुंदर घनश्याम. कधी होतो राम कधी श्याम, सावळा मी सुंदर घनश्याम. कधी होतो राम कधी श्याम, सावळा मी सुंदर घनश्याम. कधी होतो राम कधी श्याम, सावळा मी सुंदर घनश्याम.
त्याचप्रमाणे निदर्शनाला श्री वाट ओरडतात, बोला कुंकणी गवळणे. सहस्त्र 108 मुद्रा हात मांडवकर बाजार चालले.
वा देवा वा.
आपल्याकडे बोलायचं कारण
पेंद्या, तू काय ऐकलंस?
हा?
तू काय ऐकलंस का रे?
काय ऐकलं नाही.
मला काय समजलंच नाही.
हा?
मला काय समजलंच नाही.
काय समजलं नाही?
मग?
हा?
मग?
मग काय तेवढं काय बाबा?
येड्या, तू आलास म्हणून मी आलो. तू आला नसतास तर मी आलो असतो.
मी आलो म्हणून तू आलास.
मग
बाकीचा वलट
तर मागासपर्यंत सगळं लक्षात होतं. पण हा कोपऱ्यात हा हा दाढीवाला लय चावतो,
काय करतोय? आवड आहे.
लय चावत, सगळं लक्षात होतं.
सर्व लक्षात होतं.
ह्यानं बिघडवला. आणि हा बघितलास हा, अरे ही आजकालची पोरं ही मोठी झाली तर आता यंदा यांचं कर्तव्य हाय, इकडं काय दिसत नाही. ज्यांची झाली त्यांची झाली, ज्यांची नाही झाली त्यांनी वराती बजाव. का असेल तर बघा, आई बाबाला सांगा, जमलं तर आम्हाला सांगा, कुठेतरी सोयरी जोड नाही तर आता आमच्या गोकुळातल्या सगळ्या पोरी, या सगळ्या गोकुळातल्या पोरी शिकल्या सवरलेल्या पोरी आहेत. अरे तुमच्याकडे लय डिग्री आहे, तुमच्याकडे लय डिग्री आहेत मित्रांनो, पण डिग्र्या कामाला येत नाहीत रे. हा बघा, हा कशाला बोलवणार माहिती आहे? अरे हा तलखंबा आहे. बरं मला सांग, देव बापाने आपल्याला कामगिरी सांगितली, 16 शस्त्र 108 गोपिकांचा मेळा थाट माट करून मथुरेच्या बाजारी चाललाय. त्यांना अटक करण्याचं काम आपल्यावर टाकलंय, पण ही कामगिरी माझ्या झेपणार नाही, कारण मी बाई माणसांना भीतो. मी बाई माणसाला लय घाबरतो.
येणार काय तू?
का तुझी ओळख आहे वीरांमध्ये?
बाई माणसाला काय घाबरायचं?
ओळख आहे
माझी ओळख नाही रे, मी घाबरत नाही.
नाही? मेला सोलपडवतील बघ, या बघ, ही हरियाली बघ.
अरे येड्या,
अरे थांब थांब थांब, हातवर करा, हातवर करा. अरे हे मधीच कोण बसलेले? नाही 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 म्हणतात नाही. तुझी ओळख नाही आपली इकडं, आपल्याला देणार कोण? ही कामगिरी माझ्या होणार आहे, तुझ्या होणार आहे.
माझ्या जमायची नाही बघ.
एक काम कर, आपल्या जोडीचा वाकडे आहे त्याला हाक मार. आपल्या जोडीचा तो वाकडे आहे ना, त्याला हाक मार.
हाक मारू.
मग
माझ्या
म्हणजे मला सांग, पुढे कोण आला, मागं कोण आला, जबाबदारी कोणी घ्यायची?
मी
सगळी जबाबदारी माझ्यावर टाकली तर काहीतरी हवंय उद्याला. हा जरा हाक मार बघू.
या या. अरे तुम्हीच ओरडले तर आमचा वाकडे येईल काय? अरे तुमचं झालं कधी नाही तर त्याला येऊ दे, मग तुम्ही घुसवा. बघतो तुमच्याकडं. ये वाकड्या वाकड्या. अरे जरा तिकडून बाजूला आमचा वाकड्या तिकडून येतो. मित्र मित्र तूच तूच तूच. अरे बाबा ओ मागे नको बघू, तूच तूच तूच. त्याच्या पाठीमागं पाठीमागं. हा वा वा. अरे व्हाईट कलर व्हाईट कलर. सोड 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 आमच्या वाकड्याला सोड. वा दे आवाज आहे आवाज आहे.
अरे वाकड्या रे वाकड्या, अरे लवकर ये, लवकर ये. अरे वाकड्या, अरे मजा आहे बघ मजा.
ये आधी मग दाखव मागणं दाखव असं दिसेल का लोकांना?
अरे सुदाम्या चुकली गाई, शोधता पायी माझा साऱ्यावर नाही. अरे सुदाम्या चुकली गाई,
अरे
अरे सुदाम्या चुकली गाई, शोधता पाय माझा साऱ्यावर नाही. अरे सुदाम्या चुकली गाई, शोधता पाय माझा साऱ्यावर नाही.
हळूहळू कशी पोऱ्या गाय, हळूहळू कशी पोऱ्या गाय, हळूहळू कशी पोऱ्या गाय.
बाब्या बाब्या जरा थांब, इकडे इकडे. अरे ही व्हायकल आणलीस कुठून? ही व्हायकल आणलीस कुठून? हो हो, या खदानीतल्या जाळी तोडला नाही, खदानीतल्या कारगिल नगरच्या जाळी सगळ्या तोडला नाही का रे?
त्या वाचायला मला वाचायला लावून ठेवला. अरे बोलून आला मी तुम्हाला सांगतो. अरे माझा पहिला लग्नाचा वाढदिवस होता. अरे मी याला काय केलं माहितीये काय?
पण मला जरा सांग, तू सगळीकडे नुसते वाढदिवसालाच काय जातो, जरा घरात लक्ष दे.
अरे ह्या सगळ्या ह्याच्यामुळे झालाय. अरे मला काय याला मला सुचवली नाही. अरे मी काय करणार माहिती आहे? मला म्हणतो लग्नाचा वाढदिवस साजरा कर आणि मस्त पैकी हनीमून कर म्हणतो.
वाईट सांगितलं का? वाईट सांगितलं, वाईट. याला सांगितलं बाबा लोकांचे वाढदिवस करण्यापेक्षा तुझ्या लग्नाचा वाढदिवस कर.
अरे मेलो, अरे ह्याच्या सांगण्यानुसार मी रात्री वाढदिवस करायचा ठरवला. अरे केक बीक आणला. तुझ्या भावनी काय टायमिंगवर येतात काय? अरे रात्री 12 वाजता आली. अरे माझा हनीमून कधी व्हायचा बघ. अरे मी हनीमूनच्या तयारीत. अरे काय झालं माहिती आहे? अरे 12, 1, 2, 3 वाजले. माझा हनीमून कसला काय? अरे मेलो, मी झोपून गेलो. म्हटलं आपल्याला काय आता व्हायचं नाही लागणार. मी झोपून गेलो आणि सकाळी बायको पहिली उठली. अरे उठली नाही, मला अशी लाज लावता पहिले जा आणि महाराष्ट्रात दूध घेऊन या चायला.
मी आधी काय केली ते मला चहा आईला
चाय चाय चायला. हा ते कसं आपली माणसं आहेत ना कोकणी, कशाला काय पण नेतात, पण उद्देश सरळ असतो.
तुमचं मग मग
आपल्या मन नाही गोड मनाची माणसं.
अरे बाब्या चाय तिकडे मी आहे, मग चायलाच दूध आणायला सांगणार तुला.
अरे पोरा, तुला आणि कुठला आहे?
हा? अरे काय काय माहितीये? अरे मी झोपेत होतो, तसाच उठलो बसला आणि घेतली घातली पॅन्ट आणि पहिला बाहेर निघालो.
मेल्या फाटकी पॅन्ट घालून गेलास.
अरे मी काय बघितलं, मी आपला घातला आणि निघाला बाहेर.
अरे घातला म्हणजे
अरे बाहेर आलो.
फाटक्या पॅन्टी तुझा इतिहास भूगोल लोकांनी वाचला नाही असं मग.
अरे वाकडे तुला काय सांगू, अरे तसाच बाहेर आलो ना हा, तेव्हा तो गावकर होता आपला पाठीमागचा.
हा कोण हा? हा
हा गावकर, हा अरे गावकर म्हणतोय काय साहेब रात्री हलवीन जोरात झालेला दिसतोय. अरे सांगू काय, मी गपचूप झोपलेलो, मी काय लक्ष दिलं नाही होय, मी काय लक्ष दिलं नाही. मी सरळ पुढे गेलो, तो आपला कोपऱ्यावरचा भैया. अरे मी म्हटलं भैयाला तर मी बोलले नाही, अरे भैयाला मी बोलले नाही, अरे तरी पण मला म्हणतोय अहो रात्री हनुमान जोरात झालेला दिसतोय.
म्हणजे भैयान पण तुला विचारला. पहिला गाव करा नंतर भैया, पण आजकाल भैया लय लागतात लोकांना.
अरे पण त्यानं पण मला विचारलं, मला काय समजलं नाही.
हा काय?
मी सरळ गेलो त्या दुकानात, दुधाची पिशवी घेतली आणि सरळ पहिला घरात आलो.
हा
अरे घरात आलो नाही, पहिला म्हटलं बायकोला तू सगळा गावभर का केला?
काय
बायको म्हणते मी कुठे काय केलाय? अहो बायको काय म्हणते माहिती काय, अहो ही लोक विचारतात काय म्हणजे, अहो तुम्ही घालून काय गेलो बघा. मी अहो सांगू काय, अहो बायको मला काय म्हणते माहिती आहे, अहो मेलो खाली बघा तरी, खाली तुम्ही माझा परकर घालून फिरता.
सांग सांग सांग.
अहो तुम्हाला काय सांगू, हा वसाडा आहे ना, हा वसाडा.
ये सुदाम्या इकडे, सुदाम्या इकडे. आधी ये, गडबड झाली, गडबड झाली इकडे. सुदाम्या, अरे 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 याला परकर समाधान आहे, हा कामगिरी करी.
अरे काय गडबड झाली ना?
बरं तुला आता आम्ही कशाला बोलवलेलं आहे माहितीये?
टेन्शन आलंय मला.
अरे आता एवढा चांगला होता, अचानक कसं काय रे टेन्शन आलं?
अरे मेला माझ्या आयन आहे ना, आयन.
हा
अरे ती मेली होती त्या नदीवरच्या आपल्या मोठ्या डोंगरावर बघा मोठी जमीन आहे, ती जमीन इकडे आहे.
यमुना नदीवरची नाही नाही नाही
अरे आहे जमीन इकला काय रामाला घराला.
फाकड्या चुकीचं झालं रे. नाही राहिली रे आता लोकांना आपल्या जमिनीची किंमत नाही राहिली, माय नाही राहिली, आय ना गावागावात राहिली गाय. नका रे विकू जमिनी. उद्या तुमच्या मुलांना अंगण दाखवायला तुम्ही परके झालेले असाल आणि ज्या दिवशी आपल्या कोकणात जाल त्या दिवशी तुम्ही चाकरमानी म्हणूनच जाल, तुम्ही गावकरी म्हणून नाही जाणार. वेळ आली आहे, सावध व्हा. परप्रांतीयांना जमिनी विकू नका. अगदीच एखाद्याला गरज असेल तर पहिली भावकीत नाही तर गावकीत विका. पण उद्या हेच परप्रांतीयांचा लोंढा आज मुंबईभर पसरलाय. चिपळूण, रत्नागिरी, संगमेश्वर सगळ्या शहरांमध्ये गेलाय. तुमच्या गावागावात सकाळी बटरवाला भैया, मच्छीवाला भैया, भंगारवाला भैया आलाय. उद्या भैया तुमच्या घरात घुसायला वेळ लागणार नाही. आणि ज्या दिवशी ती लोक घरात घुसतील त्या दिवशी गावातला सुद्धा मराठी माणूस रस्त्यावर आल्याशिवाय वेळ लागणार नाही. जरा एवढं आमचं अरण्यांचं ऐका. आणि पेंद्या, तुझ्या माध्यमातून मी माझ्या माय माऊलींना, माझ्या वडीलधाऱ्या सर्व इथे माझ्या गावकऱ्यांना विनंती करतो, नका विकू रे जमिनी. जमीन आपली माय आहे. जर जमीन आपण घेतली नाही, जी आपल्या वाडवडिलांनी कमवली, ती तुम्हाला विकायचा अधिकार नाही मित्रांनो. एवढं करा. पेंद्या, अरे जसं तू सांगितलंस तसंच दुःख आम्ही आमच्या गावात पाहिलं रे पेंद्या. अरे गावात गेलो, फोर व्हीलर गाडी आली माझ्या घरच्या बाजूच्या घरात. काय गाव होता, 17-18 वाड्यांचा गाव. वाडे भरलेले असायचे. सकाळशी सुवासिनी पाण्यावर निघायच्या, दुपारी शाळेतून मुलं यायची, संध्याकाळी गावातले कामकरी थकून भागून थोडीशी पावशेर लावून घरी यायचे. पण आनंद फार होता. आता गावात गेलो, कोणाचं घर उघडं नसतं, अर्ध्या घरांना टाळी लागली आहेत. जी घरं उघडी आहेत मित्रांनो, तिथं काय दिसतं माहिती आहे तुम्हाला? त्या घराच्या आतमध्ये एक आणि दोन म्हातारी माणसं असतात आणि दरवाजावर असतो त्यांचा टॉमी. कोण असतो? टॉमी. एखाद्याच्या घरात असते त्याची मांजर, ती असते स्वीटी. पण मला सांगा, राहिले काय गाय तुमच्या गावात? राहिले का जनावर तुमच्या गावात? दूध दुभतं आहे का तुमच्याकडे? मला सांगा, तुमच्या टॉमीचं गोमूत्र तुम्ही वापराल का पूजेला? तुमची बिल्ली कधीतरी ज्या दिवशी तुमच्या घरातला शुभ कार्याचा नैवेद्य काढून देतो आपण गाईला, कधी तुमची मांजर आणि तुमची पाळलेली कुत्री खातील का? ती फक्त एकच करतील, मालक जेव्हा घरी येईल तेव्हा भुकतील आणि चोर आला की पळतील. पण तीच जर माझी गाय गुरं असतील तर तुमच्या घरात येणारा पाहुणा निदान चहा नसेल तर दूध, दूध नसेल तरी ताकावर तरी स्वतःची भूक भागून जाईल. एवढं करा आणि गावागावात थोडीशी जनजागरूकता ठेवा. एवढं सांगतो पेंद्या.
कामगिरी 16 शस्त्र 108 गोपिकांचा मेळा थाटमाट करून मथुरे बाजारी चाललाय. याला अडवण्याचं काम देवबापाने आपल्यावरती सांगितलंय आणि ही कामगिरी आपल्याला आत्ताच केली पाहिजे. चल चल, जाऊया आपण त्या गवळणी बघायला.
चल मग जाऊया.
Hello, hello.
Riyan Shigwan, Riyan Shigwan यांच्याकडून ओमकार.